संपूर्ण हे विश्व चालवणारी ताकद ही जरूर आहे मित्रांनो. देवाच्या काठीचा आवाज कधीच ऐकू येत नाही. असा फटका लागतो की ठोक्यास माणूस खाली बसतो. म्हणजे न्याय हा जरूर असतो. कितीही खानाखुणा मिटवण्याचा प्रयत्न केला, शेवटी निसर्ग म्हणजेच परमेश्वर हा न्याय जरूर देतो. आणि सुंदर अशी गोष्ट त्या बाबतीत आज आपण ऐकणार आहोत की भावाचं खाल्ल्यानंतर, देवाचं खाल्ल्यानंतर न्याय कसा होतो, त्यासाठी ही गोष्ट आमची जरूर ऐका. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब आणि शेवटी कमेंट जय जय राम कृष्ण हरी अशी कमेंट जरूर द्या, कारण हेच अंतिम सत्य आहे. मराठी मोटिवेशन history चॅनलमध्ये अगदी हृदयापासून स्वागत आहे आपलं सगळ्यांना की देवाच्या काठीचा आवाज येत नाही, ठोका जरूर बसतो. तर मित्रांनो, एका गावामध्ये एक शेतकरी होता, प्रामाणिक शेतकरी. आणि या प्रामाणिक शेतकऱ्याला दोन मुलं होती. एकाचं नाव होतं राम आणि एकाचं नाव होतं लक्ष्मण. की आपल्या मुलानं रामलक्ष्मणासारखं राहावं म्हणून ही नावं ठेवली आहे शेतकऱ्यानं. फार कष्ट करत होता, मुलांसाठी सगळं करून ठेवलं होतं. विहिरी पाडलेल्या होत्या, पाईपलाईनी केलेल्या होत्या, घर बांधलेलं होतं आणि धनसंपत्ती भरपूर कमवून ठेवलेली होती. एका मुलाचा विवाह झालेला होता. मोठा मुलगा राम होता, त्याचा विवाह झालेला होता, परंतु लक्ष्मण छोटा बारका, त्याचा नव्हतं लग्न झालेलं. शेतकरी आजारी पडला एके दिवशी, भयंकर आजारी. आजार त्याचा वाढला. दुसऱ्या दिवशी शेतकऱ्याला वाटू लागला आता आपण काय जगणार नाही. त्या दोन्ही मुलांना जवळ बोलून घेतलं या शेतकऱ्यानं आणि सांगितलं, राम लक्ष्मण, अरे माझा आता का आई खरं नाही बघ, मी आज मारणारच आहे, परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगायची. हे बाबा सांगा ना, काय काय तुम्हाला पाहिजे? अरे मला काही नको रे बाबा, तुम्ही दोघं मिळून फक्त राहा शेवटपर्यंत, एकमेकांना अंतर देऊ नका. रामचं तर लग्न झालंय, परंतु लक्ष्मणचं लग्न राहिले, तू लक्ष्मणचं लग्न करून टाक आणि दोघंही मिळून मिसळून राहा. तुम्हाला शेती भरपूर आहे, दोघं राहा सांभाळून हाताला हात धरून. माझी इच्छा आहे, मी तुमच्यासाठी कष्ट मेहनत करून सोन्याची नाणी ठेवलेली आहेत, भरपूर सोन्याची नाणी. आणि ती जी पिशवी आहे, आपल्या घराच्या पाठीमागं आंबा आहे, त्या आंब्याच्या झाडाच्या कडेला पिशवी पुरून ठेवली. फक्त ते सोनं म्हणजे नाणी आहेत, ज्या वेळेला तुम्हाला गरज असेल त्याच वेळेला ती पिशवी तुम्ही सोन्याची काढा आणि दोघांनी मिळून ही सोन्याची नाणी वाटून घ्या. एवढं सांगून त्या मुलांच्या वडिलानं म्हणजे शेतकऱ्यांना आपला प्राण सोडला हो. दोघांनाही दुःख झालं. शेतकऱ्याच्या दोन्ही मुलांनी म्हणजे राम आणि लक्ष्मणनी आपल्या वडिलांचा अंतिम संस्कार त्या ठिकाणी केला. सगळं झालं, परंतु त्या शेतकऱ्याचा मोठा मुलगा हा राम, त्याच्या मनामध्ये कपट आलं बघा. रात्रीची त्याला झोप लागत नव्हती. त्याला वाटत होतं की रात्रीचं उठावं, त्या आंब्याखालची सोन्याची पिशवी नाण्याची काढावी आणि एकट्यालाच घ्या. आणि एके रात्री त्यानं ठरवलं. रात्र झाली, एक दोनची वेळ होती आणि हा राम त्या ठिकाणी उठला बघा. आंब्याच्या झाडाच्या तिथं गेला आणि त्यानं उकारला आपल्या वडिलांनी सांगितल्याप्रमाणे. अक्षरशः बघा सोन्याची नाणी भरलेली पिशवी. खड्डा जसाच्या तसा त्यानं बुजवला आणि आपल्या घरात आणून ठेवली आणि तो झोपी गेला. आणि त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी बघा लक्ष्मण छोटा भाऊ उठला आणि घराच्या पाठीमाग गेला आणि त्यानं पाहिलं तो उकारलेलं दिसतंय. पळत पळत आला आणि आपल्या मोठ्या भावाला सांगितलं, रामला, दादा अरे आपल्या वडिलांनी सांगितलं होतं ना सोन्याची पिशवी त्या ठिकाणी, त्या ठिकाणची पिशवी कुणीतरी काढून नेली, उकारलेलं दिसतंय. आता राम पळत आला, पाहिलं त्या रामला तर सगळं माहिती, रामनी ती पिशवी घेतली होती, आपल्या घरात नेऊन ठेवली आणि विनाकारण ओरडू लागला, अरे पिशवी नेणारा चोर तर इथलाच आहे. लक्ष्मण त्या ठिकाणी म्हणू लागला, आपण गावात जाऊ, कोतवालीला सांगू. राम म्हणू लागला, अरे लक्ष्मण कुठेही जायची आपल्याला गरज नाही, चोर तर इथंच उभा आहे. कोण आहे दादा चोर? राम त्या ठिकाणी सांगू लागला, अरे लक्ष्मणा तू चोर आहेस. आपल्या धाकट्या भावाला बघा चोर म्हणला तो. पिशवी तर रामनी म्हणजे मोठ्या भावानं पिशवी आधीच नेऊन ठेवते आपल्या घरात. आपल्या भावाच्या वर चोरीचा आळ घेतला. हा लक्ष्मण गयावया करत होता, दादा मी चोरी नाही केली, दुसरं कुणीतरी नेली असेल. अरे चोर तूच आहेस, नाही तर मी गावात जाऊन सांगेल कोतवालला, सरपंचाला, सगळ्याला, आणि तुझी नाचक्की होईल. लक्ष्मणच्या मनामध्ये फार आपल्या वडिलांच्या विषयी प्रेम होतं, भावाच्या विषयी प्रेम होतं, परंतु चोरीचा आळ भावाने घेतला. लक्ष्मण सांगू लागला, दादा तुला आता कुठेही जायची गरज नाही चावडीवरती, मीच सगळं हे सोडून गाव सोडून निघून जातो रे बाबा. विचार करा केवढं मोठं पाप हे मोठ्या भावाच्या मनात आलं, कारण लग्न झालं नव्हता बारक्याचं. सगळी धनसंपत्ती एकट्याने हडपण्यासाठी, हे सगळं बापाचं धन हडपण्यासाठी आपल्या भावावरती आरोप घेतला आणि अक्षरशः लक्ष्मण ते गाव सोडून निघून गेला हो. अंगावल्या कपड्यांशी बघा भाव बाहेर पडला. दिवसभर चालत होता आणि रात्रीचं एक घनदाट जंगल लागलं त्याला चालता चालता, कारण त्याला वाटत होतं की हा भागच सोडून दुसरीकडे जायचं, कष्ट करून पोट भरायचं. तो झाडाच्या आड बसला एका, त्याच ठिकाणी त्याला आवाज येऊ लागला की आपण अर्धा अर्ध वाटून घेऊ, अर्धा अर्ध वाटून घेऊ. आवाज येत होता. झाडाच्या आडून पाहिलं तर त्या ठिकाणी बघा चोर होतो. ह्याचा आवाज ऐकताच ते चोरांना वाटलं की राजाचं शिपाई आलं आणि चोर तिथून पळून निघून गेलं. लक्ष्मणाने त्या ठिकाणी जाऊन पाहिलं तर सोन्याच्या नाण्यानं भरलेली पिशवी. त्याला वाटलं हे आपल्याला कामाला येईल, परंतु आता हे घेणं योग्य नाही, कारण आता परत चोर वगैरे रात्रीची इकडे येतील, रात्रीची वेळ येऊन ह्यांनी बघा सोन्याची पिशवी लक्ष्मणानं दुसऱ्या झाडाखाली नेऊन पुरली. सकाळ झाली, तो चालू लागला, पहाटेची वेळ होती आणि काही डाकू लोकांची टोळी होती बघा चोरांची. या लक्ष्मणाला त्या ठिकाणी पकडलं आणि त्याला म्हणले, धरा काय आहे का ह्याच्याकडे बघा. लक्ष्मण सांगू लागला की माझ्याकडे काय नाही बाबा. चोरांनी त्याला सगळं बघितलं, कपडे काही नव्हतं. म्हणला मी एकटाच मुसीबत झालोय, आता जीवन जगायची माझ्याकडं.
काय नाही माझ्याकडं. म्हणली ह्याला धरून आपल्या ठिकाणावर घेऊन जाऊ, उद्या देवाचा ह्याचा बळी देऊन टाकू आपण म्हणली. आणि ही चोर लोक त्या घनदाट जंगलामध्ये लक्ष्मणाला घेऊन गेली. लक्ष्मण हा फार हुशार होता, बुद्धिमंत होता आणि देवाच्या वरती विश्वास ठेवणारा हा तरुण होता. याने विचार केला, आता उद्या तर आपला बळी देऊन टाकताल म्हणून चोरांना आपण ही पिशवी दाव पुरलेली सोन्याची नाण्याची. त्या डाकूंचा जो मेन होता सरदार, त्याला लक्ष्मण सांगू लागला की माझ्याकडे चार हजार सोन्याची नाणी पिशवी भरलेली जंगलात ठेवली, मी तुम्हाला देतो ती, पण मला मारू नका. चार हजार सोन्याची नाणी म्हणल्यानंतर हा डाकूंचा सेनापती आनंदी झाला. म्हणला ह्याला मारू नका, बळी देऊ नका, उद्या आपण ह्याला घेऊन जाऊ आणि पिशवी ताब्यात घेऊ. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सगळे डाकू लोक जंगलात गेली आणि या लक्ष्मणाने दाखवलं त्या ठिकाणी उकरलं तर खरंच चार हजार नाणी होती सोन्याची. सगळे आनंदित झाले. डाकूंचा सेनापतीने ही पिशवी आपल्या ताब्यात घेतली आणि लक्ष्मणाला त्या ठिकाणी घेऊन गेली परत. त्याला बघा बळी दिला नाही. लक्ष्मण त्यांच्याकडे चोर म्हणून काम करू लागला आणि एकदम विश्वास त्यानं निर्माण केला. डाकूंचा जो सेनापती त्याच्या समोर विश्वास निर्माण केला आणि सेनापती त्याला विश्वासू मानू लागला. काही दिवस निघून गेले. एक दिवस लक्ष्मणानं सांगितलं की मला माझ्या आईची आठवण खूप होती हो, मला वडील नाहीत, माझं लग्न नाही, कोणी नाही, परंतु म्हातारी आई माझी, मला आठ दिवसाची सुट्टी द्या. आता डाकूंचा सेनापतीचा विश्वास होता, त्यानं सांगितलं ठीक आहे, तू आठ दिवस तुझ्या आईची गाठभेट घेऊन परत माघारी ये. आणि लक्ष्मण तिथून निसटला. बघा डाकूंच्या जवळच असणारं राज्य आणि त्या राज्यामध्ये तो आला आणि राजाकडे गेला. आता राजाची मिटिंग चालली होती की त्या भागामध्ये असणारे डाकू अनेक गोरगरिबांची घरं लुटतायत, परंतु ते सापडत नाहीत. त्याच वेळेस हा लक्ष्मण त्या ठिकाणी आला आणि शिपायाने जाऊन राजाला सांगितलं, तुम्हाला डाकूबद्दल माहिती सांगण्यासाठी कोणतरी आले. लक्ष्मण राजाला जाऊन भेटला, मंत्री समोर उभे होते. लक्ष्मण त्या ठिकाणी सांगू लागला की महाराज, मंत्र्यांना बाजूला काढा, मी एकट्यालाच तुम्हाला ही माहिती मला देईल. प्रामाणिक होता तो राजा. राजानं सांगितलं मंत्र्यांना की तुम्ही बाजूला व्हा, मला एकांतात बोलायचे. आणि एकांतात गेल्यानंतर सगळी ही गोष्ट लक्ष्मणानं सांगितली. बघा कशा पद्धतीने मी डाकूंच्या जवळ गेलोय, कसा विश्वास संपादन केलाय. महाराज, मी या डाकूंना पकडून देतो, लक्ष्मणाने सांगितलं. मी सांगाल अशी मला तुम्ही सैन्याची मदत द्या, सगळ्या डाकूंना मी पकडतो. राजाला फार आनंद झाला, कारण आसपासच्या परिसरामध्ये त्याने धुमाकूळ घातला होता. बघा राजाला सुद्धा सापडत नव्हते. सांगितल्याप्रमाणे लक्ष्मणानं त्या ठिकाणी मोठी योजना आखली. महाराजांना सांगितलं की मला पाचशे शिपाई द्या, मी या डाकूंना पकडतो. राजानं विश्वासानं बघा पाचशे शिपाई दिले लक्ष्मणाकडं आणि लक्ष्मणानं त्या ठिकाणी जाऊन छापा मारला या जंगलात डाकूवरती. काही लोक मारले गेले, युद्ध झालं आणि राहिलेल्या डाकूंना सगळ्यांना पकडलं आणि त्या राज्यामध्ये आणलं. त्या डाकूंचा जो सेनापती होता, मेन होता, तो म्हणला हे लक्ष्मण, तू माझा घात केलास आणि विश्वासघाताने तू मला पकडले. आणि राजानं दुसऱ्या दिवशी दरबारात त्यांना सगळ्यांना घेतलं समोर न्याय देण्यासाठी आणि सगळ्या चोरांना बघा मृत्यूदंडाची शिक्षा दिली. आणि लक्ष्मणाला आपल्या दरबारात कामाला ठेवून घेतलं, कारण फार बुद्धिमान होता आणि फार प्रामाणिक होता. हा त्याचा धाडसी पराक्रम पाहून राजानं ठरवलं की यासाठी सैन्याचा जो सेनापती असाच धाडसी आणि हुशार पाहिजे. आणि लक्ष्मणाला सेनापती बनवलं संपूर्ण या सैन्याचा. आता दिवसामागून दिवस चालले होते आणि इकडं बघा देवाच्या काठीचा आवाज कसा असतो. लक्ष्मणाचा भाऊ राम, मोठा भाऊ, ज्यानं लुबाडलं होतं, आपल्या बापाची संपत्ती एकट्यानं घेतली होती, सगळं सोनं घेतलं होतं, त्याची अशी परिस्थिती निर्माण झाली इकडं की त्याला व्यसन लागलं दारूचं, जुगारीचं व्यसन लागलं, त्याची पोरही तशीच निघाली, विकून खाल्ली त्यांनी सगळी संपत्ती. व्यसनापोटी आणि जुगारीपोटी सगळी संपत्ती गेली. अख्ख्या गावामध्ये या रामला बघा कुणी कामालाही बोलवत नव्हतं, कुणीच नव्हतं, लबाड दारुड्या म्हणायची सगळी. आणि त्यानं विचार केला आता पोट भरत नाही, उपाशी होतं हे कुटुंब, गाव सोडायचं विचार केला. दुसऱ्या गावात गेला, परंतु त्याचं एवढं नाव खराब झालेलं होतं ना की त्याला कुणीच कामाला ठेवत नव्हतं. दारुड्या म्हणायची, लबाडे म्हणायची, चोर आहे म्हणायची, यानं भावाला लोबाडले, सगळी म्हणायची बघा की आता पोट भरायचं कसं, आता चोऱ्या केल्याशिवाय पर्याय नाही. आणि त्या ठिकाणी एक व्यापारी होता, त्या व्यापाराच्या घरची बघा नाण्याची पिशवी काय असेल सोनं नाणं दागिन्याची घेऊन तो राम पळून निघून गेला जंगलाच्या दिशेनं. गावातली लोक मागं लागली, परंतु सापडला नाही बघा. आणि त्या दिवसापासून त्यानं चोऱ्याच करायचं ठरवलं. आता ज्या भागामध्ये गेलेला होता त्या राजाचा सेनापती होता लक्ष्मण. उत्कृष्टरित्या सगळं राजाचा कारभार पाहत होता, सर सेनापतीचं काम करत होता. राजाचा एवढा विश्वास बसला होता की राजानं एक दिवस ठरवलं, राजाला एकच मुलगी होती, त्या लक्ष्मणाला विचारलं, अरे लक्ष्मणा, माझी इच्छा आहे की माझ्या मुलीवर तो लग्न करतोस का? लक्ष्मणाने सांगितलं की राजान, तुमची इच्छा आहे ना, तुमच्या इच्छेच्या विरोधात मी जाणार नाही. आणि उत्तम प्रकारे विवाह त्या ठिकाणी झाला आणि राजा तीर्थयात्रेसाठी निघून गेला. राजा बनवला या लक्ष्मणाला सेनापतीला. नंतर राज्यच ताब्यात आलं सगळं आणि त्या राज्याचा राजा त्या ठिकाणी लक्ष्मण झाला. उत्तम प्रकारे तो राज्य करत होता. ज्याला खायला नाही त्याला अन्न दररोज पंक्ती चालायच्या. आणि असं करता करता त्या राजाच्या कानावरती म्हणजे लक्ष्मणाच्या कानावरती आली की परत एक डाकू आहे जंगलामध्ये आणि हा गरिबांना त्रास देतोय, रस्त्यानं जाणाऱ्या लोकांना लुटतोय. आणि हा डाकू कोण होता? तो राम, त्याचा भाऊ होता, त्याला माहित नव्हता. लक्ष्मणानं आदेश दिला की या डाकूला पकडा. त्या राजाच्या सैनिकांनी या डाकूला पकडलं. त्याने अनेक चोऱ्या केलेल्या होत्या. दरबारात समोर आणलं, पाहतोय तर काय आपला भाऊ राम. दुसऱ्या दिवशी म्हणलं, राजानं सांगितलं की याला काळ्या कोठडीत नेऊन टाका आणि उद्या न्यायाला समोर आणा. रात्र गेली निघून. त्या कोठडीमध्ये विचार करत होता तो राम, का रे मी भावाला लुबाडलं, त्याची संपत्ती घेतली, बापानं ठेवलेली, सोनं एकट्यानं खाल्लं, आणि आज माझी काय परिस्थिती आली की माझा धाकटा भाऊ राजा झाला, ज्याला काही नव्हतं मी घरातून हाकलून बाहेर काढलं, तो राजा झाला आणि आता मला त्याच्या दरबारात उभं केलं. आणि रामला बघा दुसऱ्या दिवशी दरबारात आणलं आणि लक्ष्मणानं त्या ठिकाणी न्याय काय दिला बघा. त्या चोराला विचारलं की तुला हे सगळं कबूल आहे का? त्या रामने सांगितलं, हे राजन, मला सगळं कबूल आहे, चोऱ्या माऱ्या केलेल्या अनेक लोकांना मी मारले, मला सगळ्यात मोठी शिक्षा द्या, मला मान्य आहे, मोठीत मोठी मला शिक्षा द्या. लक्ष्मण याने अशी शिक्षा दिली की या चोराचा एक हात आणि एक पाय तोडा आणि आपल्या राज्याच्या बाहेरच्या सीमेवरती याला नेऊन ठेवा, आपल्या राज्यात ठेवू नका. हे ऐकल्यानंतर तो राम डोळ्यातून पाण्याने रडू लागला.
म्हणला की हे राजन, मला अशी शिक्षा का दिली? कारण माझा तडफडून मृत्यू होईल. आता मृत्यूदंडाची मला शिक्षा द्या, मृत्यूदंडाची. आणि एक हान एक हात पाय त्याचा लगेच बघा तोडला गेला रामाचा. त्या ठिकाणी. सगळी प्रजा खुशीत होती, कारण न्याय असावा तर असा. आता हातन पाय तोडला, सैनिकांनी उचललं आणि सीमारेषेवरून टाकताना लक्षात घ्या, समोर भेट झाली राजाची. माहीत होतं हाच माझा भाऊ राम आहे. दोघांनी गळाभेट घेतली. म्हणले अरे राम, तू संपत्ती लुटलीस आपल्या वडिलांनी दिली एकट्याने, जमिनीतून मला बेदखल केलंस, परंतु तुझी आज अवस्था काय झाली? अरे देवाच्या काठीचा आवाज येत नाही, ती लागती जरूर, न्याय जरूर मिळतो. म्हणला दादा मी अरे उपाशी मरल. बारक्या भावाला दादा म्हणला. त्यावेळेला लक्ष्मणानं सांगितलं, या राजानं सांगितलं, अरे मी तुला उपाशी मरून देणार नाही. सोन्यानं नाणी भरेल एक पिशवी आणली या लक्ष्मणाने आणि रामला दिली. अरे तू दुसऱ्या राज्यामध्ये जा, जीवनभर तुझ्याकडे पैसा पुरल एवढं ही संपत्ती आणि जीवन जग, परंतु हात आणि पाय तोडण्याचं कारण, कारण देवाचा न्याय हा जरूर असतो आणि शिक्षा जरूर मिळते. रामच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं त्या ठिकाणी बघा. लक्ष्मणाने पिशवी दिली. खरंच दादा, वडिलांनी सांगितलं होतं की मिळून राहा, हातात हात घालून राहा, संपत्ती वाटून घ्या दोघांनी अर्धी अर्धी, एकमेकांना धोका देऊ नका, संकटाच्या वेळी मदत करा. आणि खरंच दादा मी हे ऐकलं नाही रे, तू लहान असून तू हे सगळं केलंस, आपल्या वडिलांचं ऐकलंस. आणि सैनिकांनी त्या ठिकाणी त्या रामला उचललं, एक हात पाय नसलेला, आणि दुसऱ्या राज्यात नेऊन टाकलं बघा. तर मित्रांनो, या गोष्टीतून आपण एकच घ्यायचे की देवाचा न्याय हा जरूर असतो. आपला भावानं भावाला कधीच लुबाडायचं नसतं. थोडे दिवस चांगले जातील तुमचे, परंतु अशी वेळ येईल की जी भावाचं आपण खाल्ले ना त्याच्या कितीतरी पट आपल्याला ती नुकसान भरपाई भरून द्यावी लागते. असा देवाचा न्याय असतो आणि शेवटी ही सजा सगळी भोगावी लागते. थोडे दिवस असतात, वेळ लागतो देवाच्या न्यायाला, परंतु शेवटी न्याय हा जरूर मिळतो. म्हणून मित्रांनो, जुनी लोक म्हणतात ना, देवाच्या काठीचा आवाज येत नाही, फटका जरूर लागतो. तर अशा पद्धतीने हा फटका त्या ठिकाणी बघा रामला लागला. सुंदर अशी ही गोष्ट आवडली असेल तर जय जय राम कृष्ण हरी अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.